मराठा समाजाने जरांगेंवर टीका केल्यास भुजबळांना चपलांचा हार घालू असा इशारा मराठा समाजानं दिलाय. Pandharpur मध्ये उद्या होणाऱ्या ओबीसी मेळाव्याआधी हा इशारा देण्यात आलाय. Pandharpur आतल्या ओबीसी मेळाव्यात भुजबळ तसंच गोपीचंद पडळकरही हजेरी लावणार आहेत. याआधी झालेल्या मेळाव्यांमधली भाषणं पाहता मराठा कार्यकर्ते रामभाऊ गायकवाड यांनी भुजबळांना इशारा दिलाय.
त्यांना सगळ्यांना ध्यानात ठेवा.
6 तारखेला ओबीसी समाजाचा मेळावा आहे आणि ओबीसी समाजाचे नेते छगनराव भुजबळ साहेब Pandharpur ला येणार आहेत. आम्ही भुजबळ साहेबांचं स्वागतच करतो, पण आमचे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे साहेब यांच्यावर ते वारंवार तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करतात. तर भुजबळ साहेबांनी ते तोंडसुख घेण्याचं बंद करावं. Pandharpur ला आल्यानंतर तोंडसुख घेण्याचा जर प्रयत्न मराठा समाजाच्या नेत्यांवर तोंडसुख घेण्याचा जर प्रयत्न केला तर भुजबळ साहेबांना आम्ही गुलाबाचा हार घालू आणि गुलाबाचा हार जरी त्यांनी नाही ऐकलं तर त्याचं रूपांतर चपल्यातही होऊ शकतं, हे भुजबळ साहेबांनी लक्षात ठेवावं.